Wardha Lok Sabha क्षेत्राचे खासदार माननीय श्री रामदासजी तडस साहेब यांना निवेदन देण्यात आले. दिनांक 25 डिसेंबर 2023ला वर्धा येथे धुनीवाले मठ येथून मोर्चा काढून अंगणवाडी व बालवाडी कर्मचारी युनियनच्या वतीने वर्धा लोकसभा क्षेत्राचे खासदार श्री रामदास तडस साहेब यांना स्वतः निवेदन देण्यात आले. यावेळी खासदार श्री रामदासजी तडस साहेब म्हणाले की मी या अंगणवाडी व बालवाडी कर्मचारी युनियनचा पाठपुरावा स्वतः लोकसभेमध्ये करीन अशी गवाही यावेळी देण्यात आली. यावेळी उपस्थित आयटकाचे राज्य अध्यक्ष श्री दिलीप उटाणे, पावडेताई, वंदना कोडमकर, कोषाध्यक्ष मैना उईके, अलकाताई भानसे, छायाताई गाठे, अरुणाताई नागोसे, वंदनाताई खोब्रागडे, अर्चनाताई गोदावरी राऊत तसेच जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित सहभागी झाल्या. Abs न्यूज साठी मनवर शेख, वर्धा.
सरकार जरी योग्य निर्णय केला नाही, भरपूर दिवस झालेत आम्ही या ठिकाणी हा आंदोलन करतो आहोत. आज 23वा दिवस आहे आणि या 23व्या दिवशी जर सरकारने योग्य निर्णय घेतला नाही तर आम्ही जे आयुक्त रुबल अग्रवाल मॅडमनी जो पत्र काढलेलं आहे त्याची होळी करणार आहोत आम्ही 27 तारखेला आणि 1 तारखेला आम्ही जेल भरो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 2 लाख कर्मचारी जेल भरो करणार आहोत. आपण बघता आहोत, सरकार ही भाजप सरकार न्याय देत नाही आहे, शेतकऱ्यांना न्याय देत नाही आहे, कामगारांना न्याय देत नाही आहे आणि मात्र आमदाराचे पगार वाढवण्याचं काम ही करते आहे. अशा अवस्थेमध्ये सरकारला धाऱ्यावर धरल्याशिवाय पर्याय नाही. तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.